श्री स्वामी समर्थ. पितृपक्षात करा ही पाच कामे. पितृपक्ष का करतात व काय करावे? भाद्रपद महिन्यात पौर्णिमा ते अमावस्येचा काळ हा पितरांसाठी समर्पित असतो. प्रत्येक महिन्याचे विशेष वैशिष्ट्य असते. आजच्या या व्हिडिओमध्ये आपण पितृपक्ष का करावा, पितरांची सेवा कशी करावी याविषयी माहिती आपण पाहणार आहोत. पितृपक्षामध्ये पितरांची जास्तीत जास्त सेवा केली जाते. पितृपक्षामध्ये पितरांची सेवा का केली जाते? आपण जेव्हा देवांची सेवा करत असतो तेव्हा देवाकडून भरभरून मागत असतो, पण पितरांची जी सेवा करतो पितरांकडून काही मागण्यासाठी करत असतो का? तर नाही. माझे जे कोणी पितृ आहेत, जे भूलोकावर आलेले आहेत, त्यांच्यासाठी ही सेवा करायची आहे. त्यांना सुखात ठेव. जे आपण हे पंधरा दिवस सेवा उपाय करणार आहोत ते त्यांच्यासाठी करणार आहोत. त्यांना काही त्रास होत असेल तर तो कमी व्हावा अशी प्रार्थना करायची आहे. आपण जे काही वैभव उपभोगत आहे ते पितरांमुळेच. मागच्या लोकांनी काही चांगले कर्म केले असेल त्याचे फळ आपल्याला मिळते असे म्हटले जाते. पितृपक्षात काय केले जाते? आपण जेव्हा आपल्या घरात एखाद्या व्यक्तीचे श्राद्ध करत असतो किंवा जेवण खाऊ घालत असतो त्यावेळेस काय करायचे आहे? चला तर या आपण ते पाहूया. या पितृपक्षात तुळशीला जल अर्पण करून ओम नमो वासुदेवाय नमः या मंत्राचा जप करावा. पितृपक्षात तुळस तोडू नये. स्त्रियांनी तर कधीच तुळस तोडू नये. या काळात भगवान शंकरांची पूजा अर्चा केली तर पितृदोष कमी होतो. आपले पितृ हे आपल्याला भरपूर आशीर्वाद देण्यासाठी आलेले आहेत. त्यामुळे पितरांविषयी गैरसमज करून घेऊ नका, कारण बरेच लोक पितृपक्ष म्हटले तरी घाबरतात. पितृदोषासाठी रुद्राभिषेक करा. हे जर तुम्हाला रोज करणं शक्य नसेल तर रोज तुमच्या घरातील शिवपिंडीवर जल अभिषेक करावा व ओम नमः शिवाय या मंत्राचा जप करावा व नंतर देवाला म्हणायचं आहे, माझ्या पितरांना सद्गती दे, जे कुठे असतील त्यांना सुखात ठेव, त्यांचा त्रास कमी कर.
पितरांना नैवेद्य दाखवायचा महत्त्वाचा काळ असतो सकाळी सूर्य डोक्यावर येतो तो म्हणजे साडेनऊ ते तीनपर्यंत, परंतु बाराच्या आतच नैवेद्य दाखवायचा असतो. दररोज तुम्हाला तुमच्या बाल्कनीमध्ये किंवा छतावरती दहीभात ठेवायचा आहे. तो कावळ्याने खावावा यासाठी. जर कावळा नसेल तर एखाद्या दुसऱ्या पक्षाने जरी खाल्ला तरी चालेल, कारण पितृपक्षात सर्वात जास्त महत्त्वाचे आहे ते दान. या दिवशी चांगले बोलणे, चांगले वागणे, चांगले कर्म करणे आणि तसेच आचार विचार चांगले ठेवणे गरजेचे आहे. पितृपक्षात मांसाहार करायचा नाही, कारण पितृ तुमच्या घरी येतात आणि तुम्ही मांसाहार करता. पितरांना मांसाहार वर्ज्य आहे. एक वेळेस तुम्हाला देवही माफ करतो, पण पितरांची माफी मिळत नाही, त्यामुळे मांसाहार करू नका. महिलांनी पितृपक्षात मासिक पाळीचे चार दिवस कडकडीत पाळायचे आहेत. असे केले नाही तर अजून दोष लागतो. ज्या दिवशी घरात पितृश्राद्ध घालणार आहे त्या दिवशी घरात एक तरी व्यक्ती जेवू घातलीच पाहिजे. ज्या दिवशी तुम्ही घरात पितृपक्ष करत असाल त्या दिवशी तुम्ही कोणाला तरी म्हणजे ज्या व्यक्तीला गरज असेल अशा व्यक्तीला चप्पल दान करू शकता किंवा छत्री दान करा किंवा एखादी चादर दान करा. तुमचे चांगले कर्म हे तुमचे पितृ पाहत असतात. तसेच तुम्ही एखाद्या गरजू व्यक्तीला गहू, तांदूळ, दक्षिणाही दान करू शकता किंवा एखाद्या व्यक्तीला एखादी भांड्यातील वस्तू देऊ शकता. दररोज पिंपळाच्या झाडाखाली एक दिवा लावावा. ज्यांना रोज पिंपळाच्या झाडाखाली दिवा लावणे शक्य नसेल त्यांनी दररोज घरात दिवाबत्ती झाल्यानंतर तुम्ही तुमच्या घराच्या बाहेर मुख्य प्रवेशद्वाराच्या बाहेर एक पितळेचा, तांब्याचा किंवा पणती किंवा कणकेचा असा कोणताही दिवा लावायचा आहे. आणि दिवा लावून झाल्यानंतर ओम पितृदेवाय नमः या मंत्राचा जप अकरा वेळा करायचा आहे आणि तो घराच्या बाहेर बसून करायचा आहे, घराच्या आत बसून नाही. आणि त्या दिव्यामध्ये तुम्हाला थोडे काळे तीळ टाकायचे आहेत व त्या दिव्याचे तोंड दक्षिण दिशेला करायचे आहे. श्री स्वामी समर्थ. व्हिडिओ आवडला असेल तर नक्की चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.